शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्यात बैठक संपन्न. अद्रक, मिरची, कापूस, मका व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध विषयांवर सविस्तर चर्चा. राज्यात परंपरागत पद्धतीने जुने आणि नवीन अशी तफावत न करता अद्रकाची सरसकट खरेदी विक्री करण्यात यावी, अशा प्रकारचे निर्देश राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी राज्यातील बाजार समितीला दिले आहेत. यासाठी तातडीने शासन निर्णय जारी केला जाईल असे स्पष्ट करीत बाजार समिती आणि व्यापाऱ्यांनी याची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. या निर्णयाची अंमलबजावणी न करणाऱ्या बाजार समिती व्यापाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा असा इशारा देखील मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिलाय. राज्यातील अद्रक व इतर शेतमाल उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी व शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मंत्री अब्दुल सत्तार यांची सिल्लोड येथे भेट घेतली. या भेटीनंतर मंत्री अब्दुल सत्तार व शेतकरी संघटनेच्या नेत्यांमध्ये वरील विषयावर सकारात्मक चर्चा झाली. यावेळी उपस्थितांना बोलताना अब्दुल सत्तार बोलत होते. पुढे बोलताना मंत्री अब्दुल सत्तार म्हणाले की राज्यातील सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून शेतकरी शेतमजुरांना केंद्रबिंदू मानून राज्य सरकारची वाटचाल सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागणीप्रमाणेच व शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांचा शेतमाल त्यांनी बांधावर अथवा बाजारात विकावा यासाठी शेतकऱ्यांना स्वातंत्र्य असेल. शेतकऱ्यांच्या विविध समस्यांवर पणन मंत्री अब्दुल सत्तार यांची संघटनेच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. या भेटीत अतिशय सकारात्मक चर्चा झाली. आम्ही मांडलेल्या विषयावर मंत्री अब्दुल सत्तार यांनी तातडीने दखल घेत याबाबत पणन विभागाच्या अधिकाऱ्यांना तोंडी सूचना दिल्या. तसेच याबाबत तातडीने शासन निर्णय घेऊन त्याची प्रत लवकरच देणार असल्याचा शब्द अब्दुल सत्तार यांनी दिलाय. याबद्दल त्यांची शेतकऱ्यांबद्दलची आस्था दिसून आली असे मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी मनोगत व्यक्त करताना केले. दरम्यान शेतकऱ्यांच्या विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी अब्दुल सत्तार यांचे जनसंपर्क कार्यालय सेना भवन येथे आलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचा तालुका शिवसेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी सेना भवन येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी अनिल पवार, कृष्णा साबळे, मनोहर साळुंके, सूर्यभान जाधव, संजय नलावडे, दत्तू घाडगे, विक्रम कदम, शरद घाडे, संतोष तुपे तसेच युवा नेते अब्दुल समीर, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील, गाढे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील, तायडे शिवसेना तालुका प्रमुख देवीदास पाटील, लोखंडे कृपा समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, नॅशनल सुतगिरणीचे संचालक राजेश ठोंबरे, माऊली मारुती वराडे, किशोर अग्रवाल, विठ्ठल सपकाळ, राजू गौर, संजय मुरकुटे, राजू मिया देशमुख, विजय खाजेकर यांच्यासह पणन विभागाचे कार्यकारी संचालक संजय कदम, सहसंचालक रवींद्र गोसावी, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सहसंचालक माजी डॉक्टर मुकेश बारहाते आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी रफिक शेरखान, news today twenty four, Sillod.